17 मार्च 2022 स्थानिक मराठा शिक्षण संस्थाद्वारा संचालित शांतिनिकेतन इंटरनॅशनल स्कूल, अमरावती येथे होळीचा सण मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. होळी हा एक लोकप्रिय प्राचीन हिंदू सण आहे, ज्याला प्रेमाचा सण, रंगाचा सण किंवा वसंत ऋतूचा सण म्हणूनही ओळखले जाते. हा सण राधाकृष्णाच्या शाश्वत आणि दैवी प्रेमाचा उत्सव साजरा करतो. हे वाईटावर चांगल्याचा विजय देखील सूचित करते, कारण ते हिरण्यकशिपूवर नरसिंह नारायणाच्या रूपात भगवान विष्णूचा विजय साजरा करतात. शांतिनिकेतन इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनीही मोठ्या उत्साहात होळी साजरी केली. हा दिवस 2 दिवसांचा असल्याने पहिल्या दिवशी होलिका दहन केले जाते आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदन. त्याचप्रमाणे शांतिनिकेतन शाळेतही होलिका दहन करण्यात आले. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी आपल्या वाईट सवयींचे होळीत दहन केले. सिमोनी मतानी यांनी प्रोजेक्टवर सुंदर 3D कथेद्वारे विद्यार्थ्यांना या दिवसाचे महत्त्व स्पष्ट करण्यात आले. विद्यार्थ्यांनी उत्साहात कथेचा आनंद लुटला. दुसऱ्या दिवशी धुळीवंदनाचा म्हणजेच रंगांनी भरलेला विद्यार्थ्यांनी सुंदर सेंद्रिय रंगाचा आनंद लुटला. संस्थेचे अध्यक्ष दादासाहेब भोयर यांचे मार्गदर्शन सतत शाळेच्या वाटचालीत असते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शुभांगी हरणे यांनी केले. या प्रसंगी शाळेच्या प्राचार्या स्मिता ठाकरे यांनी विद्यार्थ्यांना होळीच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.